तर मित्रांनो, आपण बघत आहोत आपला पाठ तेरावा, पाड्यावरचा चहा. तर मित्रांनो, लेखिकांनी या ठिकाणी या पाठात वारली वाड्याचे वर्णन आपल्या शब्दांमध्ये केलेले आहे. तर ज्यावेळी त्या पोचल्या, त्यांनी पाहिलं की या पाड्याला ग्लानी आलेल्या माणसाची उपमा त्यांनी दिलेली आहे. ग्लानी आलेला माणूस कसा निश्चित पडून राहतो, श्वासोच्छ्वासावरून तो जिवंत आहे एवढेच आपल्याला कळते. त्याच्या तोंडून आवाज फुटत नाही, तोंडातून आवाज काढणे इतकेही त्राण त्याच्या शरीरात नसते. पापणे सुद्धा कशाबशा बिचारा उघडतो. स्वतःहून उठून बसणे, स्वतःच्या हालचाली स्वतः करणे या गोष्टी तर दूरच राहिल्या. शरीरातील सर्व शक्तीच गळून पडलेली असते. अशी या वारल्यांच्या पाड्यांची अवस्था झालेली होती, लेखिका म्हणते. लेखिका आणि कॉम्रेड दळवी एका खोपटात गेले. त्यांनी पाहिलं की कोणी त्यांना अडवलं नाही, हटकलं नाही. तुम्ही या झोपडीत का जातायत, काय पाहतायत असं कोणी त्यांना अडवलं नाही. तुम्ही कोण, येथे काय करता, घरात का शिरलात वगैरे काही त्यांना कोणी विचारले नाहीये. आपल्या घरात असे कधी घडेल का? आपल्या घरात घडेल असं कोणी? कोणाच्या घरात सहज आपण जाऊ शकतो? नाही. त्याला आपल्याला परवानगी घ्यावी लागते, विचारावं लागतं. आपल्याला अधिकार नसतं कोणाच्या घरात डोकावण्याचा. पण इथे लेखिका म्हणतायत की मी ज्यावेळी झोपडीमध्ये पाहिलं त्यांच्या खोपटात, तर सर्वत्र पराकोटीचे दारिद्र्य होते. सर्वत्र भयान भकास वातावरण होते या पाड्याच्या वारला वारल्यांच्या पाड्यावरती. कोणी येत नव्हते, कोणी जात नव्हते. मुले खेळत आहेत, मोठी माणसे पाहुण्यांची स्वागत करीत आहेत, असे काहीच येथे दिसत नव्हते. आणि लेखिका अशा प्रकारे म्हणतात की हा अनुभव मला या ठिकाणी आलेला आहे. लेखिका म्हणतात पुढे की मला चहा प्यायचा होता. तर लेखिकांना माहिती होतं की या वारली समाजाच्या लोकांमध्ये अठरा विश्व दारिद्र्य आहे, गरीब आहेत बिचारे, हातात पैसे असण्याचा प्रश्न नव्हता, ते अतिशय गरीब होते. त्यामुळे दुकानातून काही विकत आणणे त्यांना शक्य नव्हते. साखर, गूळ, चहापूड या गोष्टी विकतच घ्याव्या लागत. वारल्यांजवळ पैसे नसतील तर गोष्टी विकत घेणार कशा आणि मग चहा करणार तरी कसा? वारली खरेदी करू शकत नाहीत. तर मग त्यांच्या परिसरात कोणता वाणी दुकान टाकेल? बघा, वारले लोकांकडे पैसेच नाही, मग त्यांच्या वाड्यांवरती कोणी दुकान टाकेल का? नुकसान करून गेली का? नाही. एक कप चहा प्यायचा असेल तर तीन मैल म्हणजे नऊ दहा किलोमीटर पायी चालावं लागेल.
किंवा सामान आणावं लागे. तर तीन मैल अंतरावरील दुकानातून साखर व चहापूड विकत आणावी लागत होती. गावात कोणाकडेही गाय किंवा म्हैस नसल्यामुळे दुधाचा थेंब सुद्धा मिळण्याची शक्यता नव्हती. याउलट दर दिवशीच्या जेवणासाठी लागणारे थोडेसे तांदूळ, भाकरीचे पीठ, आंबील हे पदार्थ घरी मिळू शकतात. त्यामुळे त्यांना जेवण करणे तुलनेने सोपे होते, पण चहा करणे शक्यच नव्हते. लेखिका म्हणते अशा प्रकारे मला वाटू लागलं की आपल्याला आता चहा मिळणार नाही. लेखिका म्हणते बघा, पण वारली लोकांनी ठरवलं लेखिका आणि त्यांच्यासोबत आलेल्या सहकाऱ्यांना चहा पाजायचा पाहुणचार करायचा. बघा ते चर्चा करू लागले, ते आपापसात बोलू लागले. पहिला वारली म्हणतो, म्हणजे माणूस व्यक्ती, चहा कसा करायचा काय र? दुसरा वारली म्हणतो त्याला, चहा होय सोय तर होल, पण साखर कुठं गवसेल. बघा त्या आपापसात ते लोक चर्चा करू लागले पाड्यावरील, का रे चहा करायचा कसा होईल? दुसरा काय म्हणतो, चहा तर बनवता येईल पण साखर कुठे मिळेल, कारण आजूच्या आसपास दहा किलोमीटर परिसरात कोणतंही दुकान नव्हतं वाण सामानाचं. तिसरा वारली म्हणतो, आपल्या पायी नाही म्हणजे माझ्याकडे नाही, पण पाटलाकडे थोडी खांड होईल. पाटील म्हणजे गावाचा जो मुखिया असेल त्याच्याकडे थोडी साखर मिळेल आपल्याला. खांड म्हणजे खडी साखरेची तुकडे खडे. तो म्हणतो की आपल्याला थोडी साखर मिळेल. दुसरा वारली त्याला म्हणतो थोडा गोड, गोड म्हणजे गुळ सुद्धा आपल्याला पाटलाकडे गेलो तर मागितला तर तो देईल. पाटलाकडे गोड नाही हवा तर शिवराईचा आणू. ते म्हणतात की पाटलाकडे चहा टाकण्यासाठीचा गुळ किंवा साखर नाही मिळाली तर काय करू आपण, शिवराईचा आणू. शिवराईचा म्हणजे तर तेथून नऊ दहा किलोमीटर वरती छोटस दुकान असेल त्या ठिकाणून आपण आणूया. बघा पहिला वारली म्हणतो, लेखिकांना विचारलं त्यांनी, बाई तुला गोडाचा चहा चालत आहे का? ते म्हणतात लेखिकांना की मॅडम तुम्हाला गुळ टाकलेला चहा चालेल का? एकाने एका पोराला बोलावून गुळ आणायला सांगितला. बघा एका माणसाने बोलवलं आणि मुलाला सांगितलं जा थोडासा गुळ घेऊन ये. चहाची पावडर कोणाकडे मिळेल की काय याबद्दल थोडे बोलणे झाल्यावर दुसऱ्या एका पोराला भुक्की आणण्यासाठी म्हणजे चहा पावडर दुकानावर पाठवले. मी विचारले दुकान कितीसं लांब आहे? ते म्हणाले जवळच आहे. बघा लेखकांनी काय केलं, त्या मुलांनी एकाला साखर आणायला पाठवलं गुळ, एकाला चहा पावडर आणायला त्यांनी सांगितलं. लेखिका म्हणतात की दुकान किती दूर आहे?
ते म्हणाले जवळच आहे, पोर दोन टांगात परत येईल. मागाहून आमच्या लक्षात आले की सुमारे तीन मैलाच्या परिसरात दुकान नव्हते. बघा, दहा किलोमीटरच्या परिसरात दुकान नव्हतं कोणतं, हे लेखिकांच्या लक्षात आलं. तर दहा किलोमीटर वरून चहा पावडर आणि साखर आणायची, जमवाजमव करायची, याच्यासाठी ते बिचारे वारली लोक प्रयत्न करू लागले. लेखिकांना त्यांनी चहा देण्याचा प्रयत्न सुरू केला. मी विचार केला, यांचा दोन टांगांचा अंदाज तीन मैलाचा आहे. तर चहा साखरेची विवंचना, विवंचना म्हणजे कमतरता. त्यांना दुधाची आठवण झाली. बघा, त्यांच्या लक्षात आलं चहा साखरेची सोय झाली, पण चहा टाकण्यासाठी दूधही लागेल, तर दूध कुठून आणायचं? त्यांना दुधाची आठवण होणे हेच आश्चर्य होते. ते चहा घेतलास तर बिगर दुधाचा घेत. बघा, त्यांच्या लक्षात आलं की लेखिका बिन दुधाचा चहा पिणार नाही, त्यांना दूध कुठून आणावं लागेल, चहा साखर मिळेल, पावडर मिळेल, दूध कुठून आणायचं? ते जे चहा प्यायचे, कोसा प्यायचे, कोरा बिन दुधाचा चहा प्यायचे. ते चहा घेतलास तर बिन दुधाचा घेत. दूध पिणे त्यांना माहिती नव्हतं. आपण शहरी लोक, आपल्याला दूध पिण्याची सवय असते. काहींना तर दुधाचा चहाच आवडत नसे, उलटी होई. चहा करून प्यायचा तर हे त्यांच्या कधी स्वप्नात सुद्धा आले नसेल. बघा, त्यांनी विचार सुद्धा, स्वप्न सुद्धा पाहिले नसेल की आपण दूध घातलेला चहा प्यायचा. त्यांची परिस्थिती जशी होती की चहा आपल्यासाठी नाहीच, हीच त्यांची दृढ भावना होती. आम्हाला बिगर दुधाचा चहा चालेल असे मी त्यांना सांगितले. लेखिकांनी सांगितलं ठीक आहे, चहामध्ये दूध नसलं तरी चालेल, मी कोरा चहा घेईल असं लेखिकांनी सांगितलं. पण त्यांनी सांगितलं आता तुम्ही जास्त धावपळ करू नका, कष्ट घेऊ नका. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या. लेखिका पुढे बोलू सांगतायत आपल्याला. बकरी गवसावायचे या शब्दात एखादी बकरी शोधून पकडून दूध काढून आणायचे हा सारा अर्थ सामावलेला होता. बघा, आता गा या दुर्गम पाड्यामध्ये कोणाच्याही घरी दूध, गाई किंवा म्हैस नाहीये की दूध मिळेल. एक दोन जणांकडे बकऱ्या असतील आणि त्यांनी ठरवलं की चहामध्ये दूध टाकायचं, लेखिकांना दूध घातलेला चहा पाजायचा. पण कोणाचं दूध? एखादी बकरी, बकरीपासून दूध घ्यायचं आणि ते चहामध्ये टाकायचं. त्यांनी बकरी शोधायला सुरुवात केली. एखादी बकरी शोधून पकडून दूध काढून आणायचे हा सारा अर्थ सामावलेला होता. बकरी गवस एवढ्या शब्दात त्या पोराला सारे समजले. बकरी शोध, बकरी गवस म्हणजे बकरी शोध, तिचं दूध घेऊन ये.
चहाची व्यवस्था झाल्यावर ते जेवणाच्या खटपटीला लागले. खटपट करणे म्हणजे प्रयत्न करायला लागले. जेवण म्हणजे त्यांना ती खटपटच होती. सारी जमवाजमव होऊन चहा तयार होण्यास बराच वेळ लागणार हे ओळखून मी शाळेच्या बाहेर झाडाखाली बाजेवर जाऊन पडले. लेखिका लेखिकांच्या लक्षात आलं की चहाची जी काही साधनं आहेत, वस्तू आहेत, साखर, चहा पावडर, दूध हे यांच्या झोपडीमध्ये नाहीये. बिचारे आता धावपळ करून आणतील तोपर्यंत बराच वेळ लागेल. मग लेखिकांनी ठरवलं की थोडा आराम करूया. त्यांनी जी खाट होती त्यांना दिलेली बसण्यासाठी ती झाडाच्या सावलीत आणली, टाकली आणि लेखिका त्याच्यावरती थोडासा वेळ त्यांनी विश्रांती घेण्याचं ठरवलं. त्या झोपल्या. हे ओळखून मी शाळेच्या बाहेर झाडाखाली बाजेवर जाऊन पडले. कॉम्रेड दळवी झाडाखाली हातरीपासून निजले. आम्ही दोघे अतिशय थकलो होतो. झाडाखाली गार वाऱ्याच्या झुळकीमुळे आम्हाला ताबडतोब झोप लागली. दिवसभर वैताग आला होता, थकून गेले होत्या पायी चालण्यामुळे. त्यांना झाडाच्या थंड सावलीत झोप लागली. एका पळसाच्या पानावर बघा थोड्या वेळाने त्या जागी झाल्या. त्या म्हणतात एका पळसाच्या पानावर गूळ, एकावर चहाच्या भुक्कीची पुडी, स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके. बघा वारली लोकांनी चहा बनवण्याची तयारी, जय्यत तयारी केली होती. लेखिका म्हणतात त्यांनी काय केलं होतं बघा, एका पळसाच्या पानावर गूळ आणला होता, एकावर चहाच्या भुक्कीची पुडी आणलेली होती, स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके आणलेले होते, एक एक स्वच्छ घासलेला टोप म्हणजे पातेलं, भांड, पसरट भांड, तीन दगड ठेवून पेटवलेली चूल, अशी जय्यत तयारी करून चहा करण्यासाठी वारल्यांनी आम्हाला उठवले. त्यांना वाटले त्यांनी केलेला चहा आम्हाला आवडणार नाही किंवा चालणार नाही. बघा ते मनामध्ये संशय घेऊ लागले की आपण इतकी तयारी केली, मेहनत केली, आपण बनवलेला चहा लेखिकांना आवडेल की नाही, अशी त्यांना शंका येऊ लागली. त्यांना वाटले त्यांनी केलेला चहा आम्हाला आवडणार नाही किंवा चालणार नाही. त्यांनी केलेला चहा आम्ही घेऊ असे सांगितल्यावर त्यांना बरे वाटले व एक प्रमुख वारली चहा तयार करण्यासाठी चुलीपुढे सरसावला. काही वारली त्याच्या भोवती बसले. त्यांनी गळवट पातेले भरून पाणी चुलीवर ठेवले. बघा चहा करण्याची पद्धत त्यांची. त्यात होता तेवढा गुळ व चहाची भुक्की टाकली आणि दुधाची वाट पाहत ते बसले. सुमारे अर्ध्या तासाने एका पोराने पळसाच्या पानाच्या द्रोणात बकरीचे दूध आणले. तेही त्या पातेल्यात ओतून ते गार सारे गरगट पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत खडाखडा उकडले. सगळ्यांच्या अगोदर पाहुण्यांनी चहा घ्यावा म्हणून प्रथम दोन लहान लहान पितळ्यात चहा ओतला.
वारल्यांना आम्ही आमच्याबरोबर चहा घेण्यास सांगितले. तेव्हा प्रत्येकाने एक एक पळसाचे पान घेऊन ते द्रोणासारखे वळवून हातात घेतले. चहा करणाऱ्याने प्रत्येकाच्या द्रोणात गोड गोड चहा ओतला. अशा प्रकारे आम्हा दहा पंधरा माणसांची चहा पार्टी सर्वांच्या एकत्र येण्याने मोठ्या आनंदात पार पडली. अशा प्रकारे लेखिकांना चहा मिळाला. बघा मित्रांनो, तर चहाची तयारी कशा प्रकारे केलेली आहे, तर असं वाटतं आपल्याला की या लोकांना जेवणाची तयारी करण्यापेक्षा चहा तयार करणे खूप कठीण काम वाटत होतं. कशा प्रकारे? कारण कोणत्याही वस्तू चहासाठी लागणाऱ्या त्यांच्या जवळ उपलब्ध नव्हत्या. बघा मित्रांनो, कशा परिस्थितीमध्ये, बिकट गरिबीमध्ये ते जीवन जगतायत. या वारली लोकांच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य असतं, हातात पैसेच नसतात, त्यामुळे दुकानातून काही विकत आणणे त्यांना शक्य नव्हते. साखर, गूळ, चहापूड या गोष्टी विकतच घ्याव्या लागत. लेखिकांच्या लक्षात नंतर आलं, वारल्यांजवळ पैसे नसतील तर गोष्टी विकत घेणार कशा आणि मग चहा करणार तरी कसा? वारली खरेदी करू शकत नाहीत तर मग त्यांच्या परिसरात कोणता वाणी दुकान टाकेल? एक कप चहा प्यायचा असेल तर तीन मैल अंतरावरील दुकानातून साखर व चहापूड विकत आणावी लागते. गावात कोणाकडेही गाय किंवा म्हैस नसल्यामुळे चहामध्ये टाकण्याचं दूध सुद्धा त्यांना मिळत नसतं. तर जेवणासाठी काय लागते बिचाऱ्यांना? थोडंसं तांदूळ, भाकरीचं पीठ, आंबील हे पदार्थ असले तरी त्यांचं जेवण होऊन जायचं. त्यांना चहा पिण्याची सवय नव्हती. आणि चहाची तयारी कशी केली त्यांनी बघा मित्रांनो. चहा कशी बनवली तर जे पदार्थ आहेत ते सर्व त्यांनी इकडून तिकडून लांब लांब दुरून आणले. आणि त्यांची पद्धत कशी होती तर सर्व आणलेले पदार्थ त्यांनी व्यवस्थितरित्या रचून ठेवले होते. एका पळसाच्या पानावर गूळ, एकावर चहापूड, स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके, एक स्वच्छ घातलेला टोप, तीन दगडांची चूल अशी जय्यत तयारी त्यांनी चहा बनवण्यासाठी सुरू केली. मग त्यांनी पाण्याने गळवट भरलेले एक पातेले चुलीवर ठेवले. त्यात थोडा चहा व गूळ, चहापूड घातली. एका मुलाने पानाच्या द्रोणातून आणलेले बकरीचे दूध त्या पातेल्यात ओतले. मग त्या सर्व मिश्रणाला चहाचा रंग येईपर्यंत खळाखळा उकडले. मग त्यांचा चहा तयार झाला. आणि अशा प्रकारे लेखिका, त्यांचे सहकारी आणि या वारली लोकांच्या मोठ्या आनंदात चहाची पार्टी एकत्रित आनंदात पार पडली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपला पाठ तेरावा पाड्यावरचा चहा या ठिकाणी संपलेला आहे. मित्रांनो, काही शब्दार्थ, वाक्यप्रचार आणि स्वाध्याय तो आपल्या वर्गपाठाच्या वहीमध्ये आपण लिहायचा आहे. मी तो तुम्हाला तासाच्या शेवटी पाठवणारच आहे, सांगणारच आहे. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.